नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज मी लातूर जिल्ह्यामध्ये लातूर ते रेणापूर ला, म्हणजे लातूर चे अंबादागर रोड या ठिकाणाहून या शेतकऱ्यासाठी एक अंदाज देत आहे खास करून मी लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो एकशे आठ सोयाबीनचा प्लॉट पाहण्यासाठी आल्याच्या नंतर या ठिकाणाहून अंदाज देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो हे बघा हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की इरीचं पाणी आपण मग त्या सोयाबीन मधून देखील निघायलाय म्हणून हा अंधार लक्षात येतात लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला इतका पाऊस पडला हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या सोयाबीन मधून पाणी निघत आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण लातूर जिल्ह्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्या घरात तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर ता। ता ता परत एक सर्व राज्यात सांगायचं तर राज्यामध्ये आज मध्ये आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्वईदरबा कोर घेऊ पूर्वित पश्चिम आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विकुरलेला स्वरूपाचा ता पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे तीन दिवस विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर पुणे त्याच्यानंतर नाशिक सिन्नर ना, जुन्नर त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे नाशिक मुंबई त्याच्यानंतर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर संभाजीनगर मालेगाव मालेगाव त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा सांगली सोलापूर कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी दर्भ पश्चिमी या यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर एक सांगू इच्छितो जिल्ह्यावाई सांगायचं झालं तर म्हणजे आता आपण काय करू जिल्ह्यावर घेऊ चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्र यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी त्याच्यानंतर लातूर बीड उस्मानाबा उस्मानाबाद त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर जत मिरज वाळवा त्याच्यानंतर तोच पाऊस तसाच परत इकडं पुण्याकडं कोकणपट्टीकडं मुंबईकडं तसेच नाशिककडं म्हणजे सगळ्यात जवळपास राज्यातल्या बऱ्याच भागमध्ये ह्या तीन दिवसामध्ये दररोज भाग बदलत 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 जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा बीड जिल्हा ह्या तीन दिवसामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगर मध्ये जोराचा पाऊस पडणार आहे जळगाव जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे अकोला वर्धा नागपूर भंडारा विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त तुम्हाला एक सांगू इच्छितो उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे मालेगाव नाशिक सटाणा मनमाड त्याच्यानंतर नगर जिल्हा जुन आ, नगर जिल्हा संगमनेर त्याच्यानंतर मुंबई कोकणपट्टी त्याच्यानंतर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून येतो म्हणजे राज्यात आणखी सांगायचं झालं तर तेवीस पासून ते सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती ह्या तीन दिवसामध्ये आपली जनावरे झाडाखाली थांबू नका कारण की झाडा विजा पडणार आहेत म्हणून झाडाखाली तुमची जनावरे बांधू नका आणि पाऊस सुरू असताना झाडाखाली थांब परत सर्व सांगू इच्छितो या पावसामध्ये काही काही धरणामध्ये म्हणजे धरण क्षेत्राच्या कॅचमॅट एरियामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणजे नाशिककडे पडणार आहे नाशिकला पाऊस पडल्यामुळे ते पाणी गोदावरी नदीला येणार आहे आणि गोदावरी नदीचं पाणी जायकवाडीला येणार आहे जायकवाडी धरणं शंभर टक्के भरलेलं आहे त्याच्यामुळे त्या नदी आपलं जायकवाडीचं पाणी देखील दे सुटणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे आता ह्या पावसामध्ये ह्या तीन दिवसाच्या पावसामध्ये शंभर टक्के ते देखील भरून जाईल उजवी देखील शंभर टक्के भरलेले पण उजवी धरणाच्या कॅचमॅट म्हणजे पुणे भागाकडे दोन भागाकडे जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये उजवी देखील परत पाणी सोडण्यात येईल म्हणून ही एक पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला सांगत आहे त्याच्यानंतर येलदरी धरण आहे येलदरी धरण देखील ब्याऐंशी त्र्याऐंशी टक्के झालेले येलदरी धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये किचमॅट एरियामध्ये ते पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे ते देखील धरण भरून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात परत एक माजलगावचं एक धरण काही काही टक्के शिल्लक राहिलेले मादलगावच्या धरणाच्या लाभ क्षेत्रात देखील बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे मादलगावचं धरण देखील ह्या आठ ते दहा दिवसात भरून जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा माझी सर्वांना विनंती ह्या चार दिवसामध्ये तुम्ही काय करा म्हणजे आपली जनावरे असेल ते झाडाखाली बांधू नका तुम्ही देखील थांबू नका कारण की याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा या पावसामुळे काही काही नदीच्या पुलावर पाणी येणार आहे पुलावर पाणी आल्यास माझी सर्वांना विनंती की पुलाच्या फोरशी पाणी आल्यास पुढे जाऊ नका आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून घेऊ नका परत सांगू इच्छितो की सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान लातूर सोलापूर त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर परभणी बीड या नांदेड या भागामध्ये थोडी जोर ओसरणार आहे म्हणजे राज्यातला पावसाचा जोर सत्तावीस ते तीस दरम्यान ओसरणार आहे पण परत दोन ऑक्टोबर नंतर परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघू शकता या शेतकऱ्याच्या शेतातल्या विहिरीमधलं पाणी देखील सोयाबीन मधून आपण मात्र निघत आहे म्हणजे इतका पाऊस एक्सेस पाऊस झालाय म्हणून हे देखील सांगतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद